महाराष्ट्र राज्याच्या आपत्कालीन प्रतिसाद प्रणालीमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस मदतीसाठी कृपया एक दाबा. Welcome to.
नमस्कार, आपला कॉल महाराष्ट्र राज्य आपत्कालीन प्रतिसाद प्रणालीमध्ये आलेला आहे. आम्ही आपली कशा प्रकारे मदत करू शकतो?
इथे आमच्या इथे एक दोन भिकारी आलेले आहेत. ते ते आपला घरात घुसतात, शिव्या देतात, मुलांच्या पाठीमागे लागतात काठ्या घेऊन.
हं.
पाठवा जरा कोणाला.
मारहाण वगैरे करतात का?
हं?
मारहाण करतात ते लोक?
अंगावर येऊ लागले ते काठ्या घेऊन.
बरं ठीक आहे, पाठवतो सर मदत. कोणाला मारहाण करतायत?
मारहाण नाही केली, अंगावर आले होते ते मारायला.
हां.
आता इथेच फिरतायत आमच्या एरियामध्ये.
हं.
त्यांच्यावर त्यांच्यावर Beggers ऍक्ट प्रमाणे कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
अच्छा ठीक आहे. अच्छा ठीक आहे, मदत पाठवतो सर. किती वेळापूर्वी घडली घटना?
आत्ताचीच आहे, दोन मिनिटापूर्वीची.
अच्छा ठीक आहे.
अजून अजून इथेच आहेत ते.
अच्छा ठीक आहे, काळजी करू नका सर, मदत पाठवतो, लाईनवर राहा. दोन मिनिटापूर्वी घडली ना घटना?
हो.
तुम्हाला मारहाण केली का सर त्यांनी?
अरे मारहाण केलेली नाही, अंगावर येऊ लागले काठी घेऊन.
हां. अच्छा ठीक आहे, करू शकतात का मारहाण कोणालाही?
काही सांगता येत नाही त्यांचं.
बरं ठीक आहे.
तीन दिवसापासून इथेच फिरतायत ते.
तो अच्छा ठीक आहे.
त्यांच्यावर महाराष्ट्र Beggers ऍक्ट प्रमाणे कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
बरं सर, पाठवतो मला. तुम्ही जिथे जिथून कॉल केला आहे त्या एरियामध्ये लँडमार्क काय आहे आजूबाजूला? शाळा, मंदिर, बस स्टॉप वगैरे काय आहे का जवळपास?
इथे म्हणजे आपला आयकॉन हॉस्पिटलच्या जवळ आहे, शबिस्तान सोसायटी आहे, इथे एक मे फ्लॉवर स्कूल आहे.
आयकॉन.
May May flower May flower
कोणतं school? ने flower.
May May M A Y
हां, ने फ्लॉवर.
May flower स्कूलच्या जवळच आहे लँडमार्क.
अच्छा
ओके.
अच्छा ठीक आहे. तुमचं नाव सांगू शकता का?
मी रियाज देशमुख.
काय म्हणलात?
Riyaz Deshmukh.
Riyaz.
Riyaz, R I Y A Z.
Riyaz Deshmukh, ठीक आहे. फोन केलेला नंबर तुमचाच आहे ना सर?
माझाच आहे.
ठीक आहे, लाईनवर राहा सर. आयकॉन हॉस्पिटल, तुमचा जिल्हा कोणता येतो सर?
छत्रपती संभाजीनगर.
ठीक आहे, लाईनवर राहा.
बैठा ना अभी वो?
संभाजीनगर. सर एक पत्ता आला आहे जवळचा आहे का तिकडचा बघा. Maternity hospital Sambhajinagar.
एकच मिनटं. संभाजीनगर म्हणजे ते हे ना सर, औरंगाबाद?
यस, बरोबर, अगदी बरोबर आहे.
ठीक आहे. आणि तालुका काय आहे तुमचा?
तालुका पण संभाजीनगरच आहे.
एरियाचं नाव काय आहे तुमचं?
याला म्हणतात गणेश कॉलनी किंवा रशीदपुरा.
रचितपुरा.
गणेश कॉलनी, गणेश कॉलनी प्रचलित.
पत्ता शोधते सर तुमचा, पत्ता भेटत नाही आहे लाईनवर.
भेटलं तर पाहिजे.
रचितपुरा एरियाचं नाव आहे का तुमचं?
गणेश कॉलनी किंवा रशीदपुरा दोन्ही दोन्ही एक म्हणतात त्याला. रशीदपुरा म्हणजे त्या आपल्या तुमच्या मॅपमध्ये रशीदपुरा रोड असं दाखवलेलं असेल.
बरं.
गुगल मॅप मध्ये रशीदपुरा रोड दाखवलं असेल तिच्यामध्ये.
तुमचा तिकडचा पिनकोड माहिती आहे सर तुम्हाला?
Four three one zero zero one.
Four three one zero zero one.
हम्म.
एक मिनटं. एक पत्ता आलाय, वाचून दाखवते, जवळचा आहे का बघा. Doctor Hafiz R Deshmukh chest care clinic, Sharif colony, Jaswantpura, Aurangabad, Aurangabad जिल्हा, महाराष्ट्र. पिनकोड आहे त्रेचाळीस सहा शून्य एक.
जसवंतपुरा वेगळा आहे ते.
अच्छा. समर्थनगर, इंदिरानगर जवळपास आहे का तुम्हाला?
ते पण लांब आहे,
किती लांब आहे अंदाजे तुमच्यापासून ते?
तरी पण तीन चार किलोमीटर दूर आहे. समर्थ समर्थनगर.
अच्छा. शरीफ कॉलनी आहे जवळ?
शरीफ कॉलनी पण नाहीये.
गणेश कॉलनी बोललात ना तुम्ही?
गणेश कॉलनी का किंवा रशीदपुरा. आयकॉन हॉस्पिटल बघा, आयकॉन हॉस्पिटलच्या जवळच आहे.
बरं ठीक आहे. एक पत्ता आले सर, वाचून दाखवते, जवळचा आहे का बघा.
बघ,
Ganesh colony urban health health centre, Ganesh colony, Aurangabad जिल्हा, महाराष्ट्र. पिनकोड आहे चारशे एकतीस शून्य शून्य एक. बरोबर आहे?
बरोबर आहे,
ठीक आहे, लाईनवर राहा. तिकडे सिटी चौकचं पोलीस स्टेशन येतं ना सर?
अगदी बरोबर आहे.
ठीक आहे, घेतली आहे सर माहिती, पाठवतो लवकरात लवकर मला. तुम्ही आयकॉन हॉस्पिटल आणि नायक फ्लॉवर स्कूल सांगितले ना, ते मी लँडमार्कमध्ये घेतले. ठीक आहे.
हा, मे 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 फ्लॉवर स्कूल जे आहे.
हां ठीक आहे, धन्यवाद सर कॉल केल्याबद्दल.
ठीक आहे, thank you. Hello,
hello, एक सौ बारह पे कॉल करे थे.
हाँ बराबर है.
हाँ, तो क्या है?
अभी आप कहाँ पर हैं?
हम शाहनूर मियाँ दरगाह, मियाँ दरगाह.
<laughs> उससे न इधर से कोई नजदीक नहीं है, ऐसा कोई मिला उनको पुलिस वालों को जल्दी से पहुंचने वाला स्पॉट पर?
वो नहीं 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 वो नहीं नहीं क्या है, वो सी एम साहब आने वाले हैं ना, सब बंदोबस्त है, सबको बंदोबस्त लग रहा
अरे लाख बंदोबस्त, लाख सी एम आए का पी एम आए, एक सौ बारह काय के लिए है?
है। ठीक है, तो problem problem क्या है वो बोलो.
तो तुरंत within within विदिन फाईव्ह मिनिट्स पोहोचायला पाहिजे तुम्ही. तुम्ही पोहोचू शकतात का शहानूर दर्गावरून?
आता आम्ही शहानूर मिया दर्गा आहे आणि आम्हाला सांगितलं आहे का कॉल जागेवरूनच कॉलरचं काय ते ऐकून घ्या म्हणून.
ऐकून घ्या फक्त, सोल्युशन काढायचं नाही.
हां, तर प्रॉब्लेम काय ते तर सांगा ना तुम्ही, आम्ही मग तुम्हाला.
इथे दोन भिकारी आलेले आहेत आणि ते त्या शिवीगाळ करतायत आणि मुलांच्या मागे पाटला काठ्या घेऊन अंगावर येत आहेत ते.
हां, बरोबर. एक्झॅक्टली लोकेशन कुठे आहे आता?
हे जे आयकॉन हॉस्पिटल माहित आहे, गणेश कॉलनी.
हां, Icon hospital.
हा,
हां, ठीक आहे, तुम्हाला मदत पोहोचवतो आम्ही. कंट्रोलला कॉल करून कंट्रोल दुसरी गाडी पाठवतो तिकडे कोणीतरी.
अरे काय तुमचं सिस्टम काय बरोबर दिसत नाही मला ते.
तर ते वरिष्ठांना आहे, आम्हाला काही शौक नाही, नाही का आपल्या सोडून दुसरीकडे जायचं.
नाही, जे काही आहे एकशे बारा एकशे बारा जिथे आहे त्यांना माहिती असायला पाहिजे की हा लोकेशन कुठला आहे.
हो, तर सगळ्या
ते शहानूर मिया शहानूर मिया जर इथे म्हणजे दहा किलोमीटर लांब आहे इथून. तुम्ही येऊ शकता का इथे विदिन फाईव्ह मिनिट्स?
ब अहो अहो तुम्हाला काय सांगायचं, दौलताबाद, वाळूज आणि सगळ्या गाड्या इकडे तिकडल्या पण
अरे तर कुठे आहे?
रूटला एअरपोर्टपासून.
अरे ते बंदोबस्त इम्पॉर्टंट आहे की पब्लिकची सिक्युरिटी इम्पॉर्टंट आहे?
आता नेमकं आता ते गृहमंत्री आहे, तो पण महत्वाचा.
तुम्ही गृहमंत्री असेल की कोणी प्राईम मिनिस्टर जरी आला तर तुम्ही तुम्ही तर जनतेची सेवा करायला पाहिजे.
ठीक आहे, तुम्हाला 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 माहिती, तुम्हाला पोलीस मदत भेटायची म्हटलं बरोबर, आम्ही पाठवतो तुम्हाला, करतो ना काहीतरी.
किती मिनिटात पाठवणार तुम्ही?
ठीक आहे, दहा पंधरा मिनिटात तुम्हाला पोहोचून देईल तुम्हाला मदत.
तुमचं ते एकशे बाराच आहे की पाच मिनिटात पोहोचणार म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही ते परत कॉल करून सांगा त्यांना, आम्ही काही बोलू शकत नाही त्याच्यावर.
मी आता परत कॉल करणार नाही. मी एकदा कॉल केलेला आहे, मला त्या मदत हवी आहे मला.
ठीक आहे ठीक आहे.
महाराष्ट्र राज्याच्या आपत्कालीन पोलीस मदतीसाठी कृपया एक दाबा. For police help.
नमस्कार, आपला कॉल महाराष्ट्र राज्य आपत्कालीन प्रतिसाद प्रणालीमध्ये आलेला. आम्ही आपली कशा प्रकारे मदत करू शकतो?
नमस्कार, मी दोन
पोलीस मदत आहे का?
मी दोन वाजून त्रेपन्न मिनिटाला फोन केला होता. आतापर्यंत कुणी आलेला नाही.
सर, काय झालंय सर?
तुम्हाला सांगितलं होतं त्यावेळेस,
आता काय झालंय सर?
तुम्हाला त्यावेळेस मी सांगितलं होतं आणि तुम्ही दोन पाच मिनिटे अठ्ठावन्न तुम्ही पाच मिनिटे अठ्ठावन्न अठ्ठावन्न सेकंड माझे घेतले होते, पूर्ण विचारून घेतला होता.
एकशे
आतापर्यंत गाडी आलेली नाही. आता चार वाजून झालेले आहेत.
सर, आवाज येतोय?
तुमचा आवाज क्लिअर येतोय.
हे बघा सर, तुमची माहिती दिसून नाही येते. काय झाली आहे घटना सांगा, पोलिसांची मदत पाठवतो.
आता आता पुन्हा सांगणार नाही. तुमची सेवा, तुमची एकशे बाराची सेवा आता आम्हाला समजली आहे किती प्रॉम्प्ट आहे म्हणून.
मग काय मदत पाहिजे?
आता मी याची न्यूज लावणार आहे.
योग्य प्रतिसाद मिळाल्याने कॉल रद्द करत आहोत.